नमस्कार, मी Priya Shekhar माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय आहे S S C बोर्डाच्या शाळांमध्ये आता C B S E pattern लागू होणार आहे. हा पॅटर्न सरसकट सगळ्या वर्गांना लागू न करता दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये फक्त पहिलीच्या वर्गासाठी हा पॅटर्न लागू करणार आहे, असं महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं. तर हा C B S E pattern म्हणजे नक्की काय, तो लागू होणार म्हणजे काय काय बदल होणार, C B S E बोर्डामध्ये काय शिकवलं जातं, या सगळ्यांची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओतून आज करणार आहोत. हा जो बदल केला जाणार आहे तो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अंतर्गत केलं जाणार आहे. आता हे धोरण काय आहे आणि ते कसं लागू करणार आहेत? यावर्षी फक्त पहिलीच्या वर्गासाठी हा पॅटर्न लागू केला जाणार आहे आणि दुस पुढच्या वर्षी म्हणजे पुढच्या दोन वर्षभर दोन हजार सव्वीस ते सत्तावीस दुसरी, तिसरी आणि चौथी या वर्गांसाठी हा पॅटर्न लागू करणार आहेत.
या धोरणानुसार या वर्षभरात शिक्षकांना नवीन अभ्यासक्रमाची माहिती देऊन त्यांना प्रशिक्षण सुद्धा दिलं जाणार आहे. राज्यातल्या कमी पटसंख्येच्या शाळा बंद होणार नाहीयेत, तर कमी पटसंख्येच्या शाळा त्या बंद करण्याऐवजी तिथल्या विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. काही शाळांमध्ये पटसंख्या शून्य आहे, अशा ठिकाणी मात्र या शाळांचा नक्कीच विचार केला जाणार आहे. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधल्या विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत.
हे जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण N C E R T या संस्थेनं स्वीकारलेलं आहे त्या अंतर्गत हा बदल महाराष्ट्रामध्ये करत आहोत.
तर त्या बदलांमध्ये राज्य सरकारनं इयत्ता तिसरी ते बारावीच्या शालेय अभ्यासक्रमात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एन सी ई आर टीनं राज्याचा शालेय अभ्यासक्रम आराखडा बदलणार असल्याचं स्पष्ट केलंय. राज्याच्या शालेय आणि कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षणाची दिशा ठरवणारा राज्य अभ्यासक्रम आराखडा जाहीर झाला असून तो मे महिन्यात या संदर्भातील मसुदा सुद्धा जाहीर करण्यात आला होता.
तर N C E R T म्हणजे National Council of Educational Research and Training ही संस्था एकोणीसशे एकसष्टमध्ये भारत सरकारनं स्थापन केली होती आणि या संस्थेचा उद्देश आहे शालेय शिक्षणात सुधारणा करणं आणि केंद्र आणि राज्य सरकारला शैक्षणिक धोरणं आणि कार्यक्रमांवर मदत करणं.
सदर धोरणात आणखी काही बाबी समाविष्ट आहेत, जसं की नवीन शैक्षणिक वर्ष एक एप्रिलला सुरू करणं आणि एकतीस मार्च रोजी वार्षिक परीक्षेच्या निकालानं समाप्ती करण्याची शिफारस करण्यात आली आहे. मे महिना उन्हाळी सुट्टी आणि एक जूनपासून पुन्हा शाळा सुरू करण्याचाही यात समावेश आहे. दीर्घकालीन सुट्ट्या न देता शाळेतच अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुरू ठेवण्याचीही शिफारस करण्यात आली आहे. पण या शिफारशींना राज्य शिक्षक मुख्याध्यापक संघटना हरकत नोंदवण्याची शक्यता सुद्धा आहे.
एन सी ई आर T ही शालेय अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तकं तयार करते. त्याचप्रमाणे शिक्षक आणि शिक्षका शिक्षणाला सुद्धा मदत करते. एन सी ई आर टीने स्वीकारलेल्या या दोन हजार वीसच्या धोरणानुसार हा बदल करण्यात आलेला आहे. तर हे C B S E pattern म्हणजे नक्की काय आहे? C B S E board हे भारत सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या सार्वजनिक आणि खाजगी शाळांसाठी शिक्षणाचा प्रचार करण्यासाठी प्रभारी मंडळ आहे. सी बी एस ईशी संलग्न असलेल्या शाळांमध्ये सर्व केंद्रीय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालय, खाजगी शाळांचाही समावेश असतो. मुलांच्या व्यक्तिमत्वाचा आणि बुद्धीचा सर्वांगीण विकास करणं हे सी बी एस ई बोर्डाचं मुख्य उद्दिष्ट आहे. सी बी एस ईच्या अभ्यासक्रमात नेमकं काय असतं हे जाणून घेण्याआधी सी बी एस ई म्हणजे काय ते आपण पाहूया. तर सी बी एस ई अर्थात Central Board of Secondary Education, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ. यात बारावीपर्यंतचा अभ्यासक्रम आहे आणि हा अभ्यासक्रम एन सी ई आर टीनेच निश्चित केलेला आहे. यात विद्यार्थ्यांना बोर्डाच्या दोन परीक्षा द्याव्या लागतात, एक दहावी आणि बारावीची. पण मुलांना दहावीनंतर राज्यमंडळ म्हणजे स्टेट इंटरमिजिएटमध्ये सुद्धा प्रवेश घेता येतो. सी बी एस ईचा देशव्यापी अभ्यासक्रम असल्यानं राष्ट्रभाषा शिकणं आणि देशात फिरणं सोपं जातं. तर आता पाहूया सी बी एस ई पॅटर्नमध्ये अभ्यासक्रम नेमका काय असतो. तर या सी बी एस ई पॅटर्नमध्ये जनरल नॉलेजवर जास्त भर दिला जातो. सी बी एस ई शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा कल विज्ञान आणि गणिताकडे जास्त असतो. याच्यामध्ये पारंपरिक शिक्षणावर जास्त भर दिला जातो. ही मुलं अभियांत्रिकी, वैद्यकीय किंवा बँक इत्यादी स्पर्धात्मक परीक्षांना सामोरं जाण्यासाठी तयार असतात. यात विद्यार्थी विज्ञान विषयाचा अभ्यास करतात, ज्यात भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र यांचा समावेश होतो. म्हणजेच फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी यांचा समावेश होतो आणि विज्ञानाचा उपविभाग अकरावीपासून सुरू होतो. तर एन सी ई आर टीने स्वीकारलेल्या धोरणानुसार या वर्षीपासून पहिलीच्या वर्गासाठी विज्ञान आणि गणित हे दोन विषय फक्त सी बी एस ई या पॅटर्ननुसार शिकवल्या जाणार आहे आणि त्याकरता शिक्षकांना ट्रेनिंगसुद्धा दिलं जाणार आहे. सरसगट C B S E pattern हा एस एस सी बोर्डांच्या शाळेंमध्ये लागू केला जाणार नाही आहे. बोर्ड हे एस एस सीच असणार आहे. फक्त विज्ञान आणि गणित हे विषय सी बी एस ई पॅटर्ननुसार एस एस सी बोर्डामध्ये शिकवलं जाणार आहे. अनेक पालकांनी या निर्णयाचं स्वागतसुद्धा केलेलं दिसून येतं आणि काही ठिकाणी थोडा वेगळा सूरही लावला जातोय की हे सगळं इतक्या कमी वेळात कसं साध्य होणार आहे. तुमचं काय मत आहे याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. तर ज्यांची मुलं एस एस सी बोर्डामध्ये आहे त्या पालकांना ही माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण ठरेल अशी आशा करते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.